मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ लाडू करताना आपल्याला प्रश्न पडतो, आपल्याला पाक करता येईल का, लाडू आपल्याला जमतील का? तर अजिबात टेन्शन न घेता एकदम साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट तिळगुळ लाडू कसे तयार करायचे ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे तयार होणारे टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण हे लाडू आज आपण करणार आहोत. नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. ह्या तिन्ही वाट्या समान आकाराच्या आहेत आणि त्याच एका वाटीने मी हे लालसर रंगाचे हे गावरान तीळ घेतले आहेत. एक वाटी गावरान तीळ घेतले आणि दोन मोठे चमचे मी शेंगदाणे भाजले आणि खलबत्त्यात असे जाडसर कुटून घेतले आहेत. आणि ह्याच वाटीने मी एक गच्च भरून गूळ घेतला आहे. हा केशरी रंगाचा गूळ मी वापरला आहे, तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता. एक चमचा साजूक तूप आणि 2 चमचे पाणी लागणार आहे. गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये हे तीळ घालून घेतले. हे तीळ आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवल्यामुळे आपले हे तीळ सगळ्या बाजूनी चांगले भाजले जातात. तीळ भाजलेले कसे ओळखायचे, तर हे तीळ असे टम्म फुगले जातात आणि ह्याचा रंग बदलतो, ह्याचा लालसर कलर होतो. आता तीळ भाजून झाले, एका ताटात काढून घेतले. यामध्ये हे शेंगदाण्याचे कूट घातला आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आणि हे चांगलं हाताने मिसळून घेतलं. आता एका ताटामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं आणि ताटाला हे तूप लावून घेतलं. गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये हा एक वाटी गूळ घालून घेतला आणि 2 चमचे यामध्ये पाणी घातलं आणि आपल्याला मंद गॅसवर आपल्याला हा गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे आपले लाडू व्यवस्थित बांधले जातात आणि कडक होत नाही, त्यामुळे 2 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सतत सारखं असं हलवत राहायचं आहे. त्यामुळे आपला पाक छान तयार होईल आणि खाली करपणार नाही. बघा, आपल्या ह्या पाकाचा रंग बदललेला आहे आणि आता यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलं. साजूक तूप घातल्यामुळे आपले लाडू खमंग होतातच, पण आपल्या लाडूंना चकाकीसुद्धा येते. एका डिशमध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये ह्या मिश्रणाचे 2 थेंब घालून घेतले आणि आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा होत आहे का बघायचा आहे. बघा, एकदम गोळी अशी तयार झालेली आहे. याचाच अर्थ आपला पाक छान असा तयार झाला आणि आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ यामध्ये घालून घ्यायचे. पटपट असं हलवून घ्यायचं आहे. हे चांगलं असं हलवून घेतलं.
आता हे मिश्रण मी ह्या तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलं आणि हे चमच्याला लागलेलं हे आहे ते पण काढून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं असं पसरून घेतलं आणि आता चमच्याने आपल्याला हे थोडे थोडं मिश्रण असं बाजूला करायचं आहे. त्यामुळे आपल्याला लाडू पटपट वळता येतील आणि एकसारखे लाडू आपले तयार होतील. आता एक मिश्रणाचा गोळा घेतला आणि आपण ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा, अजिबात हाताला तूप किंवा पाणी न लावता पटपट आपले हे लाडू तयार होत आहेत. अजिबात हाताला आपल्या चटके बसत नाहीत. तुम्ही बघू शकता, एकदम गोल गोल आपले हे लाडू तयार होत आहेत.
वीडियो डालते नहीं क्या यूट्यूब पे? डालते नहीं क्या यूट्यूब पे?
हा दुसरा लाडूसुद्धा तुम्ही बघू शकता. हाताला पाणी तूप न लावता एकदम गोल असे आपले हे लाडू तयार होत आहेत. मिश्रण थोडं थंड झालं तरीसुद्धा आपल्याला हे लाडू छान असे वळता येतात. सगळे लाडू बघा मी करून घेतले. तुम्हाला आता मी एक लाडू फोडून दाखवते.
स्ट्रीम पे?
एकदम खुसखुशीत आपले हे लाडू बघा तयार झाले आहेत. तुम्हाला हे तिळगुळ लाडू कसे वाटले कमेंट करून सांगा. तुम्हाला हे तिळगुळ लाडू थोडे तरी आवडले असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कहाँ पे है?
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.